नमस्कार, Anisha's Recipe Marathi मध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज माझी आजी सगळ्यांसाठी दाळभट्टी करणार आहे, विदर्भ स्पेशल दाळभट्टी. आज आपण दाळभट्टी वेगळ्या पद्धतीने करणार आहेत. दाळभट्टी आपण भाजून करणार आहेत, मस्त असं चाळणीवरती. दाळभट्टी तळून करणार नाहीयेत. एकदम पौष्टिक आणि मस्त अशी चव येते. तुम्ही बघू शकता दाळभट्ट्या किती मस्त अशा फुगलेल्या आहेत आणि छान असे त्याला क्रॅक पण आलेले आहेत. कलरही अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला एक दाळभट्टी माझी आजी तोडून दाखवते. अगदी सहज दाळभट्टी तुटते, एकदम मऊ सॉफ्ट अशा लुसलुशीत दाळभट्ट्या झालेल्या आहेत. वाफेवरती छान अशा त्या वाफवल्या जातात, खूप मस्त होतात. आणि ह्या दाळभट्ट्या तिखट जे आपलं झणझणीत असं वरण असतं त्या वरणाबरोबर दाळभट्टी खायची. सगळ्या दाळभट्ट्या त्यामध्ये अशा चुरून टाकायच्या आणि त्यावरती गावरान गाईचं तूप, मस्तच. आता इथून पुढची सगळी रेसिपी माझी आजी सांगेल. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग दाळभट्टी करूया.
चाळून घेतलंय या वाटीनी सात वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी रवा, रवा चुरगाळून टाकीते. खाता सोडा टाकते, चवीनुसार मीठ मिक्स करून घेते. एक वाटी गरम तेल केलंय, तेल पिठात चोळून घेते. बेसन पीठ टाकते, असं कालवून घेते. थोडं करून पाणी पीठ मळून घेते. घट्ट उंडा घट्ट उंडा तिंबीते. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट उंडा तिंबीते. असे गोळे करायचे, गोल गोल लावायचं त्याला, असे करायचे. असेच सगळे उंडे करून घेते.
अठ्ठावीस उंडे केले. गॅसवर तवा मांडला आणि त्याच्यावर चाळणी ठेवली. आता ह्याला तेल लावून घेते. चाळणीवर मांडायचे. परत झाकून ठेवते. मध्यम गॅसवर पंधरा मिनटं वाफून घेते. आता पंधरा मिनटं झाले. आता वर करायचे. आता पालते. आता बघा कशा फुगल्यात भट्ट्या टमाटम. आता सगळ्या मी पलटून घेते. पंधरा मिनटं ठेवलेत, अजून पंधरा मिनटं ठेवायचे. झाकण काढून घेते. आता अशा छान झाल्यात, काढून घेते आता. वर कशा झाल्यात छान टमाटमा फुगल्यात. अशा दुसऱ्या भट्ट्या सगळ्या करून घेतल्या. वरण वाढते, मसाला वरण केलं. बघा कशा भट्ट्या किती छान झाल्या, आता कशा फुगल्यात, चिरा पाडल्यात. बघा भट्ट्या कशा फुगल्यात. बघा कशा फुगल्यात, कशा मध्ये कशा टमटमीत झाल्यात, मऊ झाल्यात, तशीच झाल्यात. या अशा गावरान गाईचं तूप. बघा कशा भट्ट्या फुगल्यात.